Audio Jungle. Audio Jungle.
Miraj ग्रामदैवत श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मिरज वर्ष 71वे 22/9/2000 पासून सुरू. मिरजेत 22 सप्टेंबरपासून अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव. यावेळी गायिका प्रियंका बर्वे यांना यंदाचा राम कदम पुरस्कार. संजीवनी हसबनीस यांचा डॉक्टर अबन मिस्त्री पुरस्काराने होणार गौरव. सलग 10 दिवस सुरेल संगीत मैफलाची मेजवानी. मिरज शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री अंबाबाई देवीच्या नवरात्र संगीत महोत्सवास सोमवारी 22 सप्टेंबरपासून दिमाखात प्रारंभ होत आहे. महोत्सवासाठी नामवंत कलाकार मंडळी आणि लोकप्रतिनिधी हजेरी लावणार आहेत. यंदाच्या महोत्सवात शास्त्रीय गायन, वादन, नृत्याचा आविष्कार असणार आहे, अशी माहिती संगीत महोत्सव मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील आणि संचालकांनी पत्रकारांना दिली. यंदा प्रसिद्ध गायिका प्रियंका बर्वे यांना राम कदम पुरस्कार तर संजीवनी हसबनीस यांना डॉक्टर अबन मेस्त्री पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. महोत्सवाच्या निमित्ताने सलग 10 दिवस सुरेल संगीत मैफल रंगणार आहे. यंदा नवरात्र संगीत महोत्सवाचे 71वे वर्ष आहे. त्याचे उद्घाटन विख्यात शास्त्रीय गायिका विदुषी कलापिनी कोमकली यांच्या हस्ते माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार सुधीरदादा गाडगीळ व जनसुराज्यचे युवक प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. उद्घाटनानंतर नवरात्र संगीत महोत्सवाचे पहिले पुष्प विदुषी कलापिनी कोमकली देवास, मध्य प्रदेश यांच्या शास्त्रीय गायनाने गुंफले जाणार आहे. त्यांना श्रीधर मांढरे हे तबल्यावर तर स्वानंद कुलकर्णी हे हार्मोनियमवर साथ देणार आहेत. मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध गायिका प्रियंका बर्वे, पुणे यांना जिल्हाधिकारी अशोक काकडे, सौ शारदिनी काकडे यांच्या शुभ हस्ते संगीतकार राम कदम पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यावेळी चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे, विजय राम कदम प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रसिद्ध संगीत संयोजक विवेक परांजपे यांना संगीतकार पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. याच दिवशी सायंकाळी 7 वाजता स्वर्गीय राम कदम सूरताल स्वरमंच निर्मिती मराठी गीतांचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये विजय कदम, प्रियंका बर्वे, विजय परांजपे, डॉक्टर राजेंद्र दुरकर, पद्माकर गुजर, डॅनियल हर्षद मोरे, डॉक्टर भक्ती पवार, निलिमा निलिनी, दयानंद गोटकर आणि सहकारी हे विविध गायनाविष्कार सादर करणार आहेत. नीला विजयम कदम या निवेदिका असणार आहेत. बुधवारी 24 सप्टेंबर रोजी विख्यात तबला वादक डॉक्टर अबन मेस्त्री पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. यंदा युवा तबलावादक संजीवनी हसबनीस, पुणे यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर GS Kulkarni यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते व यामिनी जवेरी, पुणे व रुपा सेठना पाचगणी यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजता संजीवनी हसबनीस यांचे सोलो तबला वादन होणार आहे. त्यांना श्रीराम हसबनीस हे लेहरा साथ देतील. त्यानंतर रात्री 8 वाजता विदुषी सायली तळवळकर, मुंबई यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. त्यांना तबल्यावर महेश देसाई, हार्मोनियमवर स्वरूप दिवाण व पकवाजवर श्रीराम चौधरी हे साथ संगत करणार आहेत.
गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी संगीत सभेचे चौथे पुष्प सचिन जगताप व सोहम जगताप यांची बासरी व संतूर जुगलबंदीचे गुंफणार आहेत. त्यांना अतुल ताडे हे तबल्यावर साथ देतील. त्यानंतर रात्री 8:30 वाजता अनिरुद्ध एटल बेंगलोर यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. त्याला तबल्यावर अंगद देसाई, हार्मोनियमवर सारंग कुलकर्णी आणि पखवाजवर श्रीधर चौधरी संघ देणार आहेत. शुक्रवारी 26 नोव्हेंबर रोजी विदुषी दुर्गा शर्मा बेंगलोर यांचे हार्मोनियम व्हायोलिन वादन, त्यानंतर आदित्य मोडक मुंबई यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. शनिवारी 27 रोजी सुजाता गुरव धारवाड यांचे शास्त्रीय गायन, त्यानंतर पंडित मिलिंद शेरॉय मुंबई यांचे बासरी वादन, त्यानंतर विदुषी सुमित्रा डवाळकर मुंबई यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. रविवारी 28 रोजी विदुषी शर्वरी वैद्य मुंबई यांचे शास्त्रीय गायन, त्यानंतर फारुख लतीफ खान मुंबई यांचे सारंगवादन आणि त्यानंतर विदुषी तन्मया क्षीरसागर बडोदा यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. सोमवारी 29 रोजी कुमारी गरिमा व रिद्धिमा नागपूर यांच्या सतार व जुगलबंदी, त्यानंतर विदुषी दीपिका वरदराजन चेन्नई यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. मंगळवारी 30 रोजी ॲडव्होकेट अमित द्रविड सातारा यांचे शास्त्रीय गायन, विदुषी किलिपिनी जोशी कराड यांचे शास्त्रीय गायन, श्रेया ताम्हणकर सांगली यांचे बासरी वादन, विदुषी मिता पंडित दिल्ली यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. त्यानंतर रात्री 9:30 वाजता दिशा देसाई यांचे कथ्थक नृत्य सादरीकरण होणार आहे. बुधवारी 1 ऑक्टोबर रोजी संगीत महोत्सवाचे शेवटचे पुष्प असून सायंकाळी 7 वाजता कौस्तुभ देशपांडे निर्मित गीतशिल्प प्रस्तुत आनंद तरंग हा मराठी गीतांचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील आघाडीच्या युवा गायिका नंदिनी व अंजली गायकवाड या दोन्ही बहिणी सूर बरसात करणार आहेत. तर रात्री 10 वाजता पंडित ऋषिकेश बोडस यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. महोत्सवात सांगता समारंभासाठी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा व उद्योजक राजेंद्र शहा प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी शहर व परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन नवरात्र संगीत महोत्सव समितीने केले आहे.